काय काय नेमकं झालं?
नाही, मी जे आरोप केले होते त्याचा पुरावा, मी त्याचे पुरावे दिले होते आणि त्या अनुषंगाने एक 3 मेंबर्सची कमिटी तयार करण्यात आलेली आहे. त्या 3 मेंबर कमिटीने आपल्या स्तरावर आपली रिपोर्ट तयार केलेली आहे. प्रिलिमिनरी रिपोर्ट जे आहे ते त्यांनी तयार करून जे ऑफिसर आहे इन्चार्ज त्यांना दिलेली आहे. ते प्रत आम्हाला मिळालेली नाही आहे. ते मिळाल्यानंतर त्यांच्या इनिशियल रिपोर्टमध्ये काय आलेलं आहे ते बघून मग पुढची तारीख देण्यात आलेली आहे. येणाऱ्या वेनसडे 5 तारीख आहे वाटतं, तर 5 तारखेला पुढची सुनावणी होणार आहे. तोपर्यंत जे जे त्यांची इन्क्वायरी कमिटीचे रिपोर्ट आहे आणि मी जे तक्रार केलेली आहे ते माझ्या विरोधातले जे कॅन्डिडेट होते त्यांना ते कॉपीज पाहिजे होती, तर ते इनिशियल ते सबमिशन जे व्हायचं होतं ते झालेलं आहे. आता पुढची तारीख जी आहे ते 5 तारखेला असणार आहे.
एकूण हा निकाल कधीपर्यंत लागेल काय अंदाज?
मला माहीत नाही आहे. मी तर स्पष्टपणे सांगतो की इलेक्शनचा निकाल जे आहे ना ते लवकरात लवकर व्हायला पाहिजे, नाही तर ते कुर्सीवर जाऊन बसतात, बसणार आणि त्यांना असं होणार की आता काही होणार नाही, सरकार स्थापन झालेली आहे. म्हणून माझी अपेक्षा हे आहे की ते दररोज त्यांनी त्याची हिअरिंग घेतली तर 2, 3, 4 दिवसामध्ये त्याचा निपटारा. मला काही जास्त सांगायचं नाही आहे, माझ्याकडे सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स आहे. मी ते आज इन्क्वायरी कमिटीला हे सांगितलेलं आहे. मी काहीही तुम्हाला लेखीमध्ये देण्याची आवश्यकता नाही आहे. मी सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स दिलेले आहे की काय काय होतं, कशा प्रकारचे पैशाचं वाटप करण्यात येत होतं, कशा प्रकारचे इंक लावण्याचा प्रकार जे होतं, हे जे सगळे इलेक्शनमध्ये जे धंदे सुरू होते ते सगळं पुराव्यासहित दिलेले आहे. आता त्यांच्यावर आहे की त्यांनी लवकरात लवकर ते, माझी अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर ते त्याचा निकाल द्यावा, कोणत्याही बाजूने द्या, पण द्या लवकर.
सर, विषय असा दुसरा असा की जे काही महाविकास आघाडीचे जे काही पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, त्यांनी ईव्हीएमवर मोठा आरोप केला आहे आणि ते त्याविरोधात रान म्हणजे एक मोठी चळवळ करण्याच्या प्रक्रियेत आहेत. तुम्हाला काय वाटतं ईव्हीएमच्या बाबतीत आणि तुम्ही त्यांच्यासोबत राहणार का?
नाही, मोदी साहेबांचा खूप प्रेम आहे ईव्हीएम मशीनवर, ते त्यांचा एक खूप जवळचा संबंध आहे ईव्हीएम मशीनवर. लोकांना जे नाही पाहिजे तर तुम्ही बळजबरी कशाला करतं? म्हणजे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकांना ईव्हीएम मशीन नाही पाहिजे, पण फक्त ईव्हीएम मशीन तुमच्या फायद्यासाठी तुम्ही वापरत असेल तर तुम्ही फेकून द्या ना. म्हणजे तसंही ईव्हीएम मशीनच्या अगोदर बॅलेट पेपरवर अनेक वर्ष निवडणूक झालेली आहे ना, मग आपण का जबरदस्ती करत आहे की नाही? आम्ही सांगत आहे तुम्हाला ईव्हीएम मशीनचा वापरच करायचा आहे, लोकांचा विश्वास नाही आहे त्याच्यावरच. हां, तर तुम्ही फेकून द्या. एक इलेक्शन विदाऊट ईव्हीएमचा करून बघा, मग कळेल तुम्हाला किती ताकद आहे तुमची.
पण कोर्ट म्हणतंय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला ज्या काही जागा मिळाल्या होत्या त्यावेळेस तुम्हाला ईव्हीएम चाललं, मग आता का तुमच्या विरोधात गेल्यानंतर चाललं?
बघा, या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचे इलेक्शनचे रिझल्ट्स आलेले आहे ते बघता आपल्याला कळेल की म्हणजे खूप सारे असे कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत ज्याचा निकाल जे आलेला आहे ते खूप संशयास्पद आहे. म्हणजे कुठेतरी एक गावामध्ये 300 मतं झालेले आहे, 300 वोटिंग झालेली आहे, निकाल 600चा आलेला आहे. एक कॅन्डिडेट आहे, तो म्हणतो कमीत कमी माझ्या परिवारातले 4 मतं तर काउंट करा, माझ्या बायकोचा, माझ्या आईचा, माझ्या मुलगाचा, माझा स्वतःचा, ते मतं आम्ही 4 लोकांचाच बोलतो. तर ते दोन मतं ही भाजपने आपल्या खिशात टाकलेलं आहे. ते स्वतः त्यांची आई म्हणतं. असे अनेक असे प्रकरण आहे की ज्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क निर्माण होतो. तर लोकांना नाही पाहिजे ना, मग कोर्टानेही सांगा ना. कोर्टाचाही काय इंटरेस्ट आहे की नाही मोदी साहेब म्हणत आहे की ईव्हीएम मशीन, तर नाही ईव्हीएम मशीनवरच होणार. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जे लोकांना पाहिजे ते लोकांना आपल्याला द्यायला पाहिजे.
नाही, मविआनं जर का लढा उभारला तर तुम्ही सहभागी होणार आहात का किंवा वेगळे?
100% आम्ही, 100% आम्ही, कारण त्याचा शिकार आम्ही पण झालेले आहे साहेब. मागच्या निवडणुकी लोकसभामध्ये आम्ही, मला माहीत आहे की कशा प्रकारचे पैशाचा वापर करण्यात आला होता आणि स्वतः मुख्यमंत्री पैसे घेऊन येणार असेल तर राज्य कुठे चाललेलं आहे तुम्ही विचार करा. पोलिसांच्या गाड्यांमध्ये पैशाचा वापर वितरित करण्यात येत होतं, तर तुम्ही बघा की महाराष्ट्र कुठे चाललेला आहे. हां, आणि स्पष्टपणे बोलताना मुख्यमंत्र्याला मी चॅलेंज करतो ना की तुम्ही हे मला सिद्ध करून दाखवा की तुम्ही पैसे आपल्या हेलिकॉप्टरमध्ये नाही आणले होते करके. ज्या मुख्यमंत्री स्वतः हेलिकॉप्टरमध्ये पैसे आणतात, आपल्या पोलिसांच्या गाड्यांचा वापर करून त्या पैसा गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, मग कुठेतरी कोणीतरी चुकत आहे ना, म्हणून तुम्ही गप्प बसलेले आहे. नाहीतर बोला Imtiaz jaleel खोटं बोलतो आहे करके. मग काढा ते सगळं CCTV footage जे हेलिकॉप्टरमध्ये आपण आले होते, वालूच्या कोणत्या हॉटेलमध्ये आपण बसले होते, 3 दिवस कशा प्रकारचे तिथे किती लोक यायचे, ते सगळे CCTV footage काढून बघा ना तुम्ही.
दुसरं असं की सरकारची मुदत संपून आता दुसरा दिवस उलटला आहे, तिसरा दिवस आहे, अद्यापही काही झालेलं नाही आहे, तर त्यावरती तुम्हाला काय वाटतं?
आता कसली सरकार बाबा, 2 दिवस काय 2 वर्षही तसं असं चालवत. त्यांचं काय आहे, त्यांच्याकडे आकडे आलेले आहे. 2 दिवस काय, 2 आठवडे काय, 2 महिने काय उसमें, हाँ हमारे को ऐसी चलाने का है उसमें. लोकशाही हळूहळू संपत चाललेली आहे देशामध्ये. हुकुमशाहीच्या आपण वाटेने आपण जात आहे.
याची नेमकी काय कारण वाटले तुम्हाला?
काय कारण काय आहे इसमें, जे लोकांना पाहिजे ते आपल्याला द्यायचं नाही, जे आपल्याला आपल्या मर्जीप्रमाणे जे करायचं आहे ते करत आहे. त्या झाडावर पतंग मला बघायला मिळत आहे, खूप आनंद वाटतं की कमीत कमी झाडावर तर पतंग आहे करके.
एकीकडे इलेक्शन कमिशन म्हणतंय आम्ही तुमचं 7 मिनिटांमध्ये तुमचं तक्रारीचं निवारण करू, इलेक्शन कमिशन म्हणतंय, मात्र इकडे लढा करावा लागतो सर.
इलेक्शन मी काल ट्विट केलं होतं की या देशासाठी सगळ्यात घातक आणि आपण कितीही जोरात ओरडून आपण हे सांगा की या देशामध्ये जगातला सगळ्यात मोठा जे डेमोक्रेसी आहे ते आपला भारत देश आहे आणि त्या डेमोक्रेसीमध्ये सगळ्यात बोगस कोणत्या सिस्टम असेल तर ते आपल्या इलेक्टोरल सिस्टम आहे. इलेक्शन कमिशन म्हणजे हे नरेंद्र मोदी साहेब आणि भारतीय जनता पार्टी साहेबांचे हे काम करणारे लोक आहे. ते इन्स्टिट्यूशनचं जे एक इंडिपेंडन्स होतं ना ते संपलेलं आहे. ते त्यांना अपॉइंट करतं, मग कोण त्यांच्या विरोधात जाणार तुम्ही सांगा ना मला.
म्हणजे इतकं ओपनली आम्ही तुम्हाला व्हिज्युअल एव्हिडन्स दाखवले की एका वकिलाच्या कॅबिनमध्ये इंक लावून तुम्ही मुस्लिम महिलांना 1-1 हजार 1.5-1.5 हजार रुपये देऊन तुम्ही गोरगरीब लोकांच्या चेष्टा करत होते. 1-1 हजार 1.5-1.5 हजार रुपये तुम्ही जिंकलं, मान्य आहे, पण अशा प्रकारचं जिंकणं, तुम्ही दलित वस्त्यांमध्ये कशा प्रकारच्या पैशाचा वापर करत होतो, ते हे सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स असून सुद्धा कसली इन्क्वायरी करायची आहे? आणि इम्तियाज जलीलला कशाला तुम्हाला हे एव्हिडन्स द्यायचे आहे? हां, काय तुमचे डोळे झाकलेले होते का? तुम्हाला माहीत नाही होतं का? सगळं पोलिंग स्टेशन्सवर तुम्ही CCTV footage लावलेले आहे. हां, मग कोणत्या आधारावर कलेक्टर साहेब म्हणतात की नाही अशा प्रकार घडलंच नाही?
जिल्हाधिकारी म्हणतात निष्पक्ष निवडणुका झाल्यात.
नाही, ते सांगणार ना, तेच भाषा सांगणार ना. ज्या कलेक्टरांना ह्याच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी इथे खुर्चीवर लावून बसलेले आहे, तर ते कुणाची भाषा बोलणार आहे? ते का सरकारच्या विरोधात बोलणार आहे का? हां? मग मी चॅलेंज करतो ना कलेक्टर साहेबांना, हां, ती तुम्ही कोणत्या डोळ्याने बघत आहे आणि मी कोणत्या डोळ्याने बघत आहे की आंबेडकर नगरमध्ये कशा पैशाचा वापर करण्यात येत होता आणि तुम्ही पैसे वाटून लोकांचे मत घेत होते ते गोरगरीब दलित समाजाचे.
Okay okay.
आजच्या सुनावणीमध्ये आम्हाला आज नोटीस प्राप्त झाल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी हजर झालो आणि पुढल्या तारखेला, कारण तक्रार अर्ज किंवा त्याच्यासोबत काही पुरावे दिलेले असतील तक्रार अर्जदारांनी, तर ते आम्हाला त्याची कॉपी मिळालेली नसल्याकारणाने पुढल्या तारखेला आम्ही ते पुरावे आमचं म्हणणं मांडण्यासाठी वेळ मागितलेला आहे आणि तो मान्य साहेबांनी दिलेला आहे.
सर, आपण कोणातर्फे हजर झाले होते आज?
आणि काय नेमके विरोधकांचे आरोप आहेत?
आज मी आमदार अतुलजी सावे, औरंगाबाद पूर्वचे निवडून आलेले उमेदवार, त्यांच्याकडून मी आज या ठिकाणी हजर झालो आहे. पराभूत झालेले उमेदवार श्री Imtiaz jaleel यांनी आचारसंहितेचा भंग करून वेगवेगळ्या आरोपाची तक्रार या ठिकाणी दाखल केलेली आहे आणि त्या तक्रारीची प्राथमिक सुनावणी या ठिकाणी आज झालेली आहे.
ओके.
ओके, हिंदी में सर. Sir, Imtiaz Jaleel यांनी जो आरोप केला होता त्यावरती समिती गठीत झाली होती. आज नेमकी हेअरिंग होती, काय नेमकं झालंय आज सुनावणी?
प्रत्यक्षात आज दोघे पक्ष हजर झाले होते आणि त्यांना सदर जे तक्रार आली होती त्या संदर्भात दोघांना एक दुसऱ्यांचे डॉक्युमेंट पाहिजे होता की तक्रार काय विषय संदर्भात आहे, व्हिडिओ काय सादर करण्यात आला असा म्हणजे एक पक्षाने सांगितलं आणि दुसऱ्या पक्षांना जे कमिटी वगैरे बनवण्यात आलेली आहे त्याच्या संदर्भात माहिती विचारली होती. तो दोघांना डॉक्युमेंट आता पुरवण्यात आलेले आहे आणि पुढची हेअरिंगची डेट जसं पुढच्या वीकमध्ये ठेवण्यात आलेली आहे. आणि दोघे पक्षांचं म्हणणं आहे की स्टार्टिंगमध्ये जे कमिटीची रिपोर्ट येणार आहे की आपल्या जे नोडल MCC आहे, त्यांच्या स्तरावर एक कमिटी बसवण्यात आली होती की त्यांची रिपोर्ट आली तर त्याच्यानंतर त्यांना शेअर करावी. तो आम्ही ते पण शेअर करणार आहे. त्यामध्ये आपली कमिटीमध्ये ॲडिशनल कलेक्टर साहेब, RO संबंधित मतदारसंघाचे आणि DCP होते. तो त्यांचे रिपोर्ट आल्यानंतर आम्ही त्यांना पण ते सादर करणार आहे. त्याच्यानंतर पुढच्या हिअरिंगमध्ये ते निकालापर्यंत विषय येतील.
सर, हा अंदाजे निकाल लागण्याचा कधीपर्यंत लागू शकतो?
नॉर्मली जसं
कारण की Imtiaz jaleel जे आहेत ते म्हणाले की निकाल जर लवकर लावायचं तर सलग जर का सुनावणी घेतली तर लवकर लागू शकतो, कारण की जे काही विद्यमान आमदार आहेत ते जर बसले आणि तर नंतर निकाल सुनावणी झाली, निकाल लागला तर वेळ होईल, त्यामुळे लवकर सुनावणी झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं.
नॉर्मली जे आपण बघतो, आम्ही आचारसंहिता कक्ष ज्यावेळी ऑपरेट केला होता त्यावेळी प्रत्यक्षात आपण रिपोर्ट जसं तक्रार आली त्यामध्ये आमच्याकडे 100 मिनिटामध्ये रेस्पॉन्स करण्याची एक मुदत होती की म्हणजे CVGLवर कोणाने कंप्लेंट केली तो लगेच आपली FST त्या ठिकाणी जात होती आणि त्याच्यानंतर आपण चौकशी करून ते म्हणजे लगेच ॲक्शन करत होतो. आता या केसमध्ये म्हणजे पोस्ट फॅक्टो ते एव्हिडन्स आलेला आहे की यामध्ये MCCचं उल्लंघन झालेलं आहे. तो सदर कामामध्ये आपण चौकशीची कमिटी बनवण्यात आलेली आहे, त्याची रिपोर्ट आली आणि त्याच्यानंतर म्हणजे 5 व्हिडिओ त्या केसमध्ये सादर करण्यात आलेली आहे. त्या प्रत्येक व्हिडिओच्या डिटेलमध्ये चौकशी आली तर आपल्याकडे डिसिजन घेणं इझी होणार आहे. कारण की निवडणूक प्रक्रिया तुम्हाला माहितीच आहे की हे नंतर कोर्टामध्ये पण जाते, त्याच्या ऑब्जेक्शन कोर्टामध्ये बी होतं, तो लीगल दृष्टीने ते बरोबर राहायला पाहिजे. यासाठी आपण दोघे पक्षांना वेळ देतो आहे आणि संधी दिली तो त्यांच्या स्वतःचं म्हणणं आल्यानंतर ॲटलिस्ट कोर्टमध्ये या कुठेही कोणत्याही म्हणजे प्लॅटफॉर्मवर ते गेले तर त्यांना असा म्हणजे स्टँड घेता येणार नाही की आम्हाला आमच्या म्हणण्या मांडण्याची संधी दिली नाही. तो ॲज ऑफ नाव आम्ही दोघांना डॉक्युमेंट दिलेला आहे आणि त्यांचं म्हणणं होतं की जलील साहेबांचं असं म्हणणं होतं की इमिडिएटली घ्यावा, तसं दुसऱ्या पक्षाचं म्हणणं होतं की डिसेंबर मिडमध्ये घ्यावा. तर आपण दोघांचा विचारपूस करून फायनल डेट पुढच्या वीकमध्येच ठेवण्यात आलेली आहे.
सर, हिंदी में.